नमस्कार, लोकमतमध्ये मी मयुरी चव्हाण आपल्या सर्वांचं स्वागत करते. आज राज्यात ठिकठिकाणी पावसानं सकाळपासूनच जोरदार बॅटिंगला सुरुवात केलेली आहे. kalyan dombivli शहरामध्ये सुद्धा सकाळपासून पावसानं जोर धरलेला आहे आणि मागच्या 15 मिनिटापासून kalyan dombivli शहरामध्ये पावसाचा जोर जो आहे तो वाढलेला दिसतोय. सध्या मी डोंबिवली स्टेशन परिसरामध्ये आहेत आणि या ठिकाणी जर आपण बघितलं तर असाच पावसाचा जोर कायम राहिला तर आजूबाजूच्या जो परिसर आहे, जी घरं आहेत, जी दुकानं आहेत, त्या दुकानांमध्ये पाणी शिरण्याची दाट शक्यता जी आहे ती निर्माण झालेली आहे. सध्या जर आपण बघतोय की हा डोंबिवली स्टेशनचा परिसर आहे आणि या ठिकाणी लोकलचं वेळापत्रक सुद्धा कोलमडलेलं आहे. लोकल ज्या आहेत त्या उशिराने धावतायत. काही चाकरमानी जे आहेत ते सकाळी कामावर जाण्यासाठी निघाले होते, मात्र पावसाचा जोर जर आपण बघितला तर अनेक चाकरमान्यांनी पुन्हा जो आहे तो घरचा रस्ता पकडलेला आहे. अनेक चाकरमानी जे आहेत ते घराकडे परतताना दिसत आहेत, मात्र लोकल ज्या आहेत त्या वेळेवर धावताना दिसत नाहीये. समोर जर आपण इंडिकेटर बघितलं तर या ठिकाणी अनेक ज्या छत्रपती शिवाजी महाराज टर्मिनसच्या दिशेनं जाणाऱ्या लोकल असतील किंवा कर्जत बदलापूरच्या दिशेने जाणाऱ्या लोकल असतील त्या 1 ते 1.5 तास उशिराने धावताना आपल्याला दिसत आहे. समोरच्या इंडिकेटरमध्ये 1 वाजून 13 मिनिटांची बदलापूरची लोकल आहे ती अजूनही या ठिकाणी गेलेली नाहीये. त्यामुळे मध्य रेल्वेची जी वाहतूक आहे ती संपूर्णपणे या ठिकाणी कोलमडलेली दिसते. त्यामुळे kalyan dombivali शहरातले जे चाकरमानी सध्या कामाच्या निमित्तानं जे आहे ते मुंबईच्या दिशेनं किंवा बदलापूर कर्जतच्या दिशेनं गेले असतील तर त्यांनी लवकरात लवकर या ठिकाणी घरी परतण्याचा प्रयत्न करावा, कारण या ठिकाणी जर आपण बघितलं तर पावसाचा जोर जो आहे तो गेल्या 15 ते 20 मिनिटापासून वाढलेला दिसतोय आणि सकाळपासूनच kalyan dombivli शहराला पावसानं झोडपलेलं आहे. सकाळपर्यंत कुठलीही वित्तहानी या ठिकाणी झाली आहे अशी प्राथमिक माहिती आलेली नाहीये. मात्र पावसाचा जोर जर आपण बघितला तर पुढच्या 1 तासामध्ये हा जोर असाच कायम राहिला तर अनेक ठिकाणी पाणी साचण्याची शक्यता आपल्याला दिसून येते. आपण बघतोय की काही जे चाकरमानी आहेत, काही प्रवासी आहेत ते कामानिमित्त डोंबिवलीमध्ये आले होते. डोंबिवलीमधून अनेक जे कामगार आहेत ते सुद्धा लवकर या ठिकाणी घरी परतताना दिसत आहेत आणि जे लोक सकाळी कल्याण डोंबिवलीमधून कामानिमित्त बाहेर गेले होते ते सुद्धा लवकर घरी परतताना दिसत आहेत. काही लोकांनी घरीच राहणं पसंत केलेलं आहे. मात्र सध्याची जर आपण परिस्थिती बघितली तर पावसाचा जोर या ठिकाणी मोठ्या प्रमाणावर दिसतोय. हा सखल भाग आहे डोंबिवली स्टेशन परिसरातला आणि या सखल भागामध्ये पाऊस जास्त असला की कायमच मोठ्या प्रमाणावर पाणी साचलेलं असतं. या ठिकाणी प्रवासी सुद्धा आहेत, ते रिक्षाची वाट बघतायत, कारण पावसाचा जोर जास्त असल्यामुळे प्रवाशांना लवकर रिक्षा भेटत नाहीये. तर काही जण या ठिकाणी लोकलची वाट बघताना दिसतायत. आपण बघितलं की या ठिकाणी महिला उभ्या आहेत, त्यांना सुद्धा रिक्षा पाहिजे, मात्र त्यांना रिक्षा भेटत नाहीये. ताई, काय सांगाल तुम्ही, कुठून आलेला आहात या ठिकाणी आणि काय सध्या गाड्यांची परिस्थिती काय आहे?
खोपोली. जास्त काही बोलू शकत नाही.
खोपोलीहून आल्या तुम्ही?
हा हा.
किती वाजता निघालेल्या खोपोलीवरून?
12 वाजता.
12 वाजता निघाल्या आणि आत्ता पोहोचल्या.
हो.
खोपोलीला काय परिस्थिती आहे पावसाची?
काय एवढे खास नाही, बरी आहे, भरपूर आहे.
भरपूर पाऊस आहे.
हा.
तुम्हाला किती वेळ लागला साधारण खोपोलीहून डोंबिवलीला पोहोचण्यासाठी?
एक अडीच तास, 2 तास.
2 तास लागले. म्हणजे 2 तास तुम्ही लोकलमध्ये होता. ही लोकल थांबत थांबत आली का ताई?
हो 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 हो.
थांबत थांबत आली. रेल्वे ट्रॅकवर बऱ्याच ठिकाणी पाणी साचलेलं आहे.
नाही नाही, एवढे काही नाही.
आपण बघितलं की या ठिकाणी महिला प्रवासी आहेत, तर त्या खोपोलीहून डोंबिवलीकडे निघालेल्या होत्या, मात्र त्यांना हा प्रवास करण्यासाठी तब्बल 2 तास लागले. त्यामुळे चाकरमान्यांची आज चांगली फजिती झालेली आहे आणि जे प्रवासी आहेत ते काही कामानिमित्त बाहेर पडलेले आहेत, त्यांना सुद्धा इच्छित ठिकाणी पोहोचण्यासाठी उशीर लागतोय. आपण जर बघितलं तर ठाणे जिल्ह्याला पाणी पुरवठा करणारा बारवी धरण जे आहे ते सुद्धा ओव्हरफ्लो झालेलं आहे. त्यामुळे ठाणे जिल्ह्याची पाण्याची चिंता जी आहे ती मिटलेली आहे. या बारवी धरणातून अंबरनाथ असेल, कल्याण ग्रामीण असेल व इतर ठिकाणी जो आहे तो पाणी पुरवठा केला जातो आणि हे असं बारवी धरण जे आहे ते या ठिकाणी भरलेलं आहे, ओव्हरफ्लो झालेलं आहे. त्यामुळे ठाणे जिल्ह्याची चिंता जी आहे ती दूर झालेली आहे. मात्र सकाळपासून पावसाचा जोर जर आपण बघितला तर या ठिकाणी जी आहे ती थोडीशी चिंताजनक परिस्थिती निर्माण झालेली आहे, कारण हा डोंबिवलीचा स्टेशन परिसर आहे. kalyan dombivali शहरामध्ये अनेक चाळी सदृश एरिया सुद्धा आहे आणि या चाळीमध्ये लवकर पाणी भरण्याची शक्यता असते. त्यामुळे सध्या प्रशासन सुद्धा अलर्ट मोडवर आलेलं आहे. तहसीलदार कार्यालय असतील, इतर प्रशासकीय यंत्रणा असतील, या सर्व यंत्रणा ज्या आहेत त्या अलर्ट झालेल्या आहे. कुठल्या ठिकाणी जर पाणी साचलं तर त्या पाण्याचा निचरा करण्यासाठी आता kalyan dombivali महानगरपालिका प्रशासन काय भूमिका घेते ते सुद्धा पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे. आपण या ठिकाणी बघितलंय की लोकलचं जे वेळापत्रक आहे ते पूर्णपणे कोलमडलेलं आहे. 1 ते 1.5 तास कल्याण बदलापूरच्या दिशेनं जाणाऱ्या ज्या गाड्या आहेत ते जवळपास 1 ते 1.5 तास उशिराने धावत आहेत आणि छत्रपती शिवाजी महाराज टर्मिनलच्या दिशेनं जाणाऱ्या ज्या गाड्या आहेत ते 20 ते 25 मिनिटं या ठिकाणी उशिरा धावताना दिसतात. मी पुन्हा एकदा इंडिकेटर दाखवते की या ठिकाणी 1 वाजून 13 मिनिटांची बदलापूर आणि 1 वाजून 8 मिनिटांची कल्याणच्या दिशेनं जाणारी जी लोकल आहे ती अजूनही गेलेली नाहीये. जर तुम्हाला कल्याण बदलापूर आणि कर्जतच्या दिशेनं जायचं असेल तर तुम्ही या लोकल गाड्यांचं शेड्यूल बघूनच घराबाहेर निघा. स्टेशन परिसरामध्ये पावसाचा जोर आपण बघतोय. अशाच प्रकारचा पाऊस जो आहे तो कल्याण ग्रामीण, कल्याण आणि त्याचप्रमाणे डोंबिवली शहरामध्ये पडताना दिसतोय. त्यामुळे डोंबिवलीमध्ये कामानिमित्त जे लोक आलेले आहे आपण या ठिकाणी बघतो, या लोकांची सुद्धा घरी जाण्यासाठी जी आहे ती घाई सुरू आहे. या ठिकाणी महिला वर्ग आहे मोठ्या प्रमाणावर.
महिला प्रवासी आहे आपल्यासोबत, काय सांगाल ताई, तुम्ही सकाळी डोंबिवलीवरून निघालेल्या होतात आणि पुन्हा आता तुम्ही कामावरून लवकर घरी आलात का?
मी होती याला कुठे टीव्ही मध्ये दिसेल का हे?
हो हो हो, बोला बोला, तुम्ही बोला, घाबरू नका, बोला बोला.
बापरे, नको नको, टीव्ही मध्ये नको नको.
आपल्यासोबत महिला प्रवासी होत्या, तर त्यांची आपण प्रतिक्रिया घेण्याचा या ठिकाणी प्रयत्न केलेला आहे. ते थोडं कॅमेऱ्यासमोर बोलताना लाजतायत. या ठिकाणी जर आपण बघितलं की प्रवासी मोठ्या प्रमाणावर आहेत आणि लगबगीनं आपल्या घरी जाण्यासाठी त्यांची जी घाई आहे ती सुरू झालेली आहे. तुम्ही कुठून आलेला आहात आणि कुठे जायचंय तुम्हाला?
राजस्थानवरून आलो.
राजस्थानवरून आलात आणि आता लोकल जर आपण बघितलं तर उशिराने धावतायत, तर किती वेळ लागला तुम्हाला?
हम्म.
म्हणजे तुम्ही लोकलमधून कल्याणवरून लोकल पकडली असेल आणि डोंबिवलीला उतरला असाल, काय आहे लोकलची परिस्थिती?
हम्म. उशीर आहे.
उशिरा आहेत लोकल. आणि आता तुम्हाला डोंबिवलीमध्ये कुठे जायचंय?
सोनारपाड्याला.
सोनारपाड्याला जायचंय. रिक्षा मिळत नाहीये तुम्हाला?
नाही नाही, रिक्षाची प्रॉब्लेम आहे, अर्धा तास उभी आहे.
रिक्षाचे अर्ध्या तासापासून उभे आहात. आपण बघितलं की राजस्थानवरून एक फॅमिली या ठिकाणी डोंबिवलीमध्ये उतरलेली आहे, त्यांना रिक्षा भेटत नाहीये. अर्ध्या तासापासून ते या ठिकाणी रिक्षेसाठी थांबलेले आहेत. त्यामुळे जर तुम्हाला घराबाहेर पडायचं असेल तर तुम्ही एकंदरीतच बाहेरची परिस्थिती आणि प्रशासनाच्या सूचना वाचूनच घराबाहेर पडा. पावसाचे अपडेट्स आम्ही तुमच्यापर्यंत पोहोचवणार आहोत. व्हिडिओ जर्नलिस्ट रोशनी खोलसह मयुरी चव्हाण, kalyan dombivli. नमस्कार, लोकमतमध्ये मी मयुरी चव्हाण आपल्या सर्वांचं स्वागत करते. आज राज्यात ठिकठिकाणी पावसानं सकाळपासूनच जोरदार बॅटिंगला सुरुवात केलेली आहे. kalyan dombivli शहरामध्ये सुद्धा सकाळपासून पावसानं जोर धरलेला आहे आणि मागच्या 15 मिनिटापासून kalyan dombivli शहरामध्ये पावसाचा जोर जो आहे तो वाढलेला दिसतोय. सध्या मी डोंबिवली स्टेशन परिसरामध्ये आहेत आणि या ठिकाणी जर आपण बघितलं तर असाच पावसाचा जोर कायम राहिला तर आजूबाजूच्या जो परिसर आहे, जी घरं आहेत, जी दुकानं आहेत, त्या दुकानांमध्ये पाणी शिरण्याची दाट शक्यता जी आहे ती निर्माण झालेली आहे. सध्या जर आपण बघतोय की हा डोंबिवली स्टेशनचा परिसर आहे आणि या ठिकाणी लोकलचं वेळापत्रक सुद्धा कोलमडलेलं आहे. लोकल ज्या आहेत त्या उशिराने धावतायत. काही चाकरमानी जे आहेत ते सकाळी कामावर जाण्यासाठी निघाले होते, मात्र पावसाचा जोर जर आपण बघितला तर अनेक चाकरमान्यांनी पुन्हा जो आहे तो घरचा रस्ता पकडलेला आहे. अनेक चाकरमानी जे आहेत ते घराकडे परतताना दिसत आहेत, मात्र लोकल ज्या आहेत त्या वेळेवर धावताना दिसत नाहीये. समोर जर आपण इंडिकेटर बघितलं तर या ठिकाणी अनेक ज्या छत्रपती शिवाजी महाराज टर्मिनसच्या दिशेनं जाणाऱ्या लोकल असतील किंवा कर्जत बदलापूरच्या दिशेने जाणाऱ्या लोकल असतील त्या 1 ते 1.5 तास उशिराने धावताना आपल्याला दिसत आहे. समोरच्या इंडिकेटरमध्ये 1 वाजून 13 मिनिटांची बदलापूरची लोकल आहे ती अजूनही या ठिकाणी गेलेली नाहीये. त्यामुळे मध्य रेल्वेची जी वाहतूक आहे ती संपूर्णपणे या ठिकाणी कोलमडलेली दिसते. त्यामुळे kalyan dombivali शहरातले जे चाकरमानी सध्या कामाच्या निमित्तानं जे आहे ते मुंबईच्या दिशेनं किंवा बदलापूर कर्जतच्या दिशेनं गेले असतील तर त्यांनी लवकरात लवकर या ठिकाणी घरी परतण्याचा प्रयत्न करावा. कारण या ठिकाणी जर आपण बघितलं तर पावसाचा जोर जो आहे तो गेल्या 15 ते 20 मिनिटापासून वाढलेला दिसतोय आणि सकाळपासूनच kalyan dombivali शहराला पावसानं झोडपलेलं आहे. सकाळपर्यंत कुठलीही वित्तहानी या ठिकाणी झाली आहे अशी प्राथमिक माहिती आलेली नाहीये. मात्र पावसाचा जोर जर आपण बघितला तर पुढच्या 1 तासामध्ये हा जोर असाच कायम राहिला तर अनेक ठिकाणी पाणी साचण्याची शक्यता आपल्याला दिसून येते. आपण बघतोय की काही जे चाकरमानी आहेत, काही प्रवासी आहेत ते कामानिमित्त डोंबिवलीमध्ये आले होते. डोंबिवलीमधून अनेक जे कामगार आहेत ते सुद्धा लवकर या ठिकाणी घरी परतताना दिसत आहेत आणि जे लोक सकाळी कल्याण डोंबिवलीमधून कामानिमित्त बाहेर गेले होते ते सुद्धा लवकर घरी परतताना दिसत आहेत. काही लोकांनी घरीच राहणं पसंत केलेलं आहे. मात्र सध्याची जर आपण परिस्थिती बघितली तर पावसाचा जोर या ठिकाणी मोठ्या प्रमाणावर दिसतोय. हा सखल भाग आहे डोंबिवली स्टेशन परिसरातला आणि या सखल भागामध्ये पाऊस जास्त असला की कायमच मोठ्या प्रमाणावर पाणी साचलेलं असतं. या ठिकाणी प्रवासी सुद्धा आहेत, ते रिक्षाची वाट बघतायत कारण पावसाचा जोर जास्त असल्यामुळे प्रवाशांना लवकर रिक्षा भेटत नाहीये. तर काही जण या ठिकाणी लोकलची वाट बघताना दिसतायत. आपण बघितलं की या ठिकाणी महिला उभ्या आहेत, त्यांना सुद्धा रिक्षा पाहिजे, मात्र त्यांना रिक्षा भेटत नाहीये. ताई, काय सांगाल तुम्ही, कुठून आलेला आहात या ठिकाणी आणि काय सध्या गाड्यांची परिस्थिती काय आहे?
खोपोली. जास्त काही बोलू शकत नाही.
खोपोलीहून आल्या तुम्ही, किती वाजता निघालेल्या खोपोलीवरून?
हां हां. 12 वाजता.
12 वाजता निघाल्या आणि आत्ता पोहोचल्या.
हो.
खोपोलीला काय परिस्थिती आहे पावसाची?
काय एवढे खास नाही, बरी आहे, भरपूर आहे.
भरपूर पाऊस आहे.
हां.
तुम्हाला किती वेळ लागला साधारण खोपोलीहून डोंबिवलीला पोहोचण्यासाठी?
एक 2.5 तास, 2 तास.
2 तास लागले. म्हणजे 2 तास तुम्ही लोकलमध्ये होता. ही लोकल थांबत थांबत आली का ताई?
हो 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 हो.
थांबत थांबत आली. रेल्वे ट्रॅकवर बऱ्याच ठिकाणी पाणी साचलेलं आहे.
नाही नाही, एवढे काही नाही.
आपण बघितलं की या ठिकाणी महिला प्रवासी आहेत तर त्या खोपोलीहून डोंबिवलीकडे निघालेल्या होत्या, मात्र त्यांना हा प्रवास करण्यासाठी तब्बल 2 तास लागले. त्यामुळे चाकरमान्यांची आज चांगली फजिती झालेली आहे आणि जे प्रवासी आहेत ते काही कामानिमित्त बाहेर पडलेले आहेत, त्यांना सुद्धा इच्छित ठिकाणी पोहोचण्यासाठी उशीर लागतोय.
आपण जर बघितलं तर ठाणे जिल्ह्याला पाणी पुरवठा करणारा बारवी धरण जे आहे ते सुद्धा ओव्हरफ्लो झालेलं आहे. त्यामुळे ठाणे जिल्ह्याची पाण्याची चिंता जी आहे ती मिटलेली आहे. या बारवी धरणातून अंबरनाथ असेल, कल्याण ग्रामीण असेल व इतर ठिकाणी जो आहे तो पाणी पुरवठा केला जातो आणि हे असं बारवी धरण जे आहे ते या ठिकाणी भरलेलं आहे, ओव्हरफ्लो झालेलं आहे. त्यामुळे ठाणे जिल्ह्याची चिंता जी आहे ती दूर झालेली आहे. मात्र सकाळपासून पावसाचा जोर जर आपण बघितला तर या ठिकाणी जी आहे ती थोडीशी चिंताजनक परिस्थिती निर्माण झालेली आहे, कारण हा डोंबिवलीचा स्टेशन परिसर आहे. kalyan dombivali शहरामध्ये अनेक चाळी सदृश एरिया सुद्धा आहे आणि या चाळीमध्ये लवकर पाणी भरण्याची शक्यता असते. त्यामुळे सध्या प्रशासन सुद्धा अलर्ट मोडवर आलेलं आहे. तहसीलदार कार्यालय असतील, इतर प्रशासकीय यंत्रणा असतील, या सर्व यंत्रणा ज्या आहेत त्या अलर्ट झालेल्या आहे. कुठल्या ठिकाणी जर पाणी साचलं तर त्या पाण्याचा निचरा करण्यासाठी आता kalyan dombivali महानगरपालिका प्रशासन काय भूमिका घेते ते सुद्धा पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे. आपण या ठिकाणी बघितलंय की लोकलचं जे वेळापत्रक आहे ते पूर्णपणे कोलमडलेलं आहे. 1 ते 1.5 तास कल्याण बदलापूरच्या दिशेनं जाणाऱ्या ज्या गाड्या आहेत ते जवळपास 1 ते 1.5 तास उशिराने धावत आहेत आणि छत्रपती शिवाजी महाराज टर्मिनलच्या दिशेनं जाणाऱ्या ज्या गाड्या आहेत ते 20 ते 25 मिनिटं या ठिकाणी उशिरा धावताना दिसतात. मी पुन्हा एकदा इंडिकेटर दाखवते की या ठिकाणी 1 वाजून 13 मिनिटांची बदलापूर आणि 1 वाजून 8 मिनिटांची कल्याणच्या दिशेनं जाणारी जी लोकल आहे ती अजूनही गेलेली नाहीये. जर तुम्हाला कल्याण बदलापूर आणि कर्जतच्या दिशेनं जायचं असेल तर तुम्ही या लोकल गाड्यांचं शेड्यूल बघूनच घराबाहेर निघा. स्टेशन परिसरामध्ये पावसाचा जोर आपण बघतोय. अशाच प्रकारचा पाऊस जो आहे तो कल्याण ग्रामीण, कल्याण आणि त्याचप्रमाणे डोंबिवली शहरामध्ये पडताना दिसतोय. त्यामुळे डोंबिवलीमध्ये कामानिमित्त जे लोक आलेले आहे आपण या ठिकाणी बघतो, या लोकांची सुद्धा घरी जाण्यासाठी जी आहे ती घाई सुरू आहे. या ठिकाणी महिला वर्ग आहे मोठ्या प्रमाणावर. महिला प्रवासी आहे आपल्यासोबत, काय सांगाल ताई, तुम्ही सकाळी डोंबिवलीवरून निघालेल्या होतात आणि पुन्हा आता तुम्ही कामावरून लवकर घरी आलात का?
मी होती याला कुठे टीव्ही मध्ये दिसेल का हे?
हो हो हो, बोला बोला, तुम्ही बोला, घाबरू नका, बोला बोला.
बापरे, नको नको, टीव्ही मध्ये नको नको.
आपल्यासोबत महिला प्रवासी होत्या तर त्यांची आपण प्रतिक्रिया घेण्याचा या ठिकाणी प्रयत्न केलेला आहे. ते थोडं कॅमेरासमोर बोलताना लाजतायत. या ठिकाणी जर आपण बघितलं की प्रवासी मोठ्या प्रमाणावर आहेत आणि लगबगीनं आपल्या घरी जाण्यासाठी त्यांची जी घाई आहे ती सुरू झालेली आहे.
तुम्ही कुठून आलेला आहात आणि कुठे जायचंय तुम्हाला?
राजस्थानवरून आलो.
राजस्थानवरून आलात आणि आता लोकल जर आपण बघितलं तर उशिराने धावतायत, तर किती वेळ लागला तुम्हाला?
हम्म.
म्हणजे तुम्ही लोकलमधून कल्याणवरून लोकल पकडली असेल आणि डोंबिवलीला उतरला असाल, काय आहे लोकलची परिस्थिती?
हम्म. उशिरे आहे.
उशिरा आहेत लोकल. आणि आता तुम्हाला डोंबिवलीमध्ये कुठे जायचंय?
सोनारपाड्याला.
सोनारपाड्याला जायचंय. रिक्षा मिळत नाहीये तुम्हाला?
नाही मिळत रिक्षा. रिक्षाची प्रॉब्लेम आहे, अर्धा तास उभी आहे.
रिक्षाचे अर्धा तासापासून उभे आहात. आपण बघितलं की राजस्थानवरून एक फॅमिली या ठिकाणी डोंबिवलीमध्ये उतरलेली आहे, त्यांना रिक्षा भेटत नाहीये. अर्ध्या तासापासून ते या ठिकाणी रिक्षेसाठी थांबलेले आहेत. त्यामुळे जर तुम्हाला घराबाहेर पडायचं असेल तर तुम्ही एकंदरीतच बाहेरची परिस्थिती आणि प्रशासनाच्या सूचना वाचूनच घराबाहेर पडा. पावसाचे अपडेट्स आम्ही तुमच्यापर्यंत पोहोचवणार आहोत. व्हिडिओ जर्नलिस्ट रोशनी खोलसह मयुरी चव्हाण, kalyan dombivali. नमस्कार, लोकमतमध्ये मी मयुरी चव्हाण आपल्या सर्वांचं स्वागत करते. आज राज्यात ठिकठिकाणी पावसानं सकाळपासूनच जोरदार बॅटिंगला सुरुवात केलेली आहे. kalyan dombivli शहरामध्ये सुद्धा सकाळपासून पावसानं जोर धरलेला आहे आणि मागच्या 15 मिनिटापासून kalyan dombivli शहरामध्ये पावसाचा जोर जो आहे तो वाढलेला दिसतोय. सध्या मी डोंबिवली स्टेशन परिसरामध्ये आहेत आणि या ठिकाणी जर आपण बघितलं तर असाच पावसाचा जोर कायम राहिला तर आजूबाजूच्या जो परिसर आहे, जी घरं आहेत, जी दुकानं आहेत, त्या दुकानांमध्ये पाणी शिरण्याची दाट शक्यता जी आहे ती निर्माण झालेली आहे. सध्या जर आपण बघतोय की हा डोंबिवली स्टेशनचा परिसर आहे आणि या ठिकाणी लोकलचं वेळापत्रक सुद्धा कोलमडलेलं आहे. लोकल ज्या आहेत त्या उशिराने धावतायत. काही चाकरमानी जे आहेत ते सकाळी कामावर जाण्यासाठी निघाले होते, मात्र पावसाचा जोर जर आपण बघितला तर अनेक चाकरमान्यांनी पुन्हा जो आहे तो घरचा रस्ता पकडलेला आहे. अनेक चाकरमानी जे आहेत ते घराकडे परतताना दिसत आहेत, मात्र लोकल ज्या आहेत त्या वेळेवर धावताना दिसत नाहीये. समोर जर आपण इंडिकेटर बघितलं तर या ठिकाणी अनेक ज्या छत्रपती शिवाजी महाराज टर्मिनसच्या दिशेनं जाणाऱ्या लोकल असतील किंवा कर्जत बदलापूरच्या दिशेने जाणाऱ्या लोकल असतील त्या 1 ते 1.5 तास उशिराने धावताना आपल्याला दिसत आहे. समोरच्या इंडिकेटरमध्ये 1 वाजून 13 मिनिटांची बदलापूरची लोकल आहे ती अजूनही या ठिकाणी गेलेली नाहीये. त्यामुळे मध्य रेल्वेची जी वाहतूक आहे ती संपूर्णपणे या ठिकाणी कोलमडलेली दिसते. त्यामुळे kalyan dombivli शहरातले जे चाकरमानी सध्या कामाच्या निमित्तानं जे आहे ते मुंबईच्या दिशेनं किंवा बदलापूर कर्जतच्या दिशेनं गेले असतील तर त्यांनी लवकरात लवकर या ठिकाणी घरी परतण्याचा प्रयत्न करावा. कारण या ठिकाणी जर आपण बघितलं तर पावसाचा जोर जो आहे तो गेल्या 15 ते 20 मिनिटापासून वाढलेला दिसतोय आणि सकाळपासूनच kalyan dombivli शहराला पावसानं झोडपलेलं आहे. सकाळपर्यंत कुठलीही वित्तहानी या ठिकाणी झाली आहे अशी प्राथमिक माहिती आलेली नाहीये. मात्र पावसाचा जोर जर आपण बघितला तर पुढच्या 1 तासामध्ये हा जोर असाच कायम राहिला तर अनेक ठिकाणी पाणी साचण्याची शक्यता आपल्याला दिसून येते. आपण बघतोय की काही जे चाकरमानी आहेत, काही प्रवासी आहेत ते कामानिमित्त डोंबिवलीमध्ये आले होते. डोंबिवलीमधून अनेक जे कामगार आहेत ते सुद्धा लवकर या ठिकाणी घरी परतताना दिसत आहेत आणि जे लोक सकाळी कल्याण डोंबिवलीमधून कामानिमित्त बाहेर गेले होते ते सुद्धा लवकर घरी परतताना दिसत आहेत. काही लोकांनी घरीच राहणं पसंत केलेलं आहे. मात्र सध्याची जर आपण परिस्थिती बघितली तर पावसाचा जोर या ठिकाणी मोठ्या प्रमाणावर दिसतोय. हा सखल भाग आहे डोंबिवली स्टेशन परिसरातला आणि या सखल भागामध्ये पाऊस जास्त असला की कायमच मोठ्या प्रमाणावर पाणी साचलेलं असतं. या ठिकाणी प्रवासी सुद्धा आहेत, ते रिक्षाची वाट बघतायत कारण पावसाचा जोर जास्त असल्यामुळे प्रवाशांना लवकर रिक्षा भेटत नाहीये. तर काही जण या ठिकाणी लोकलची वाट बघताना दिसत आहेत. आपण बघितलं की या ठिकाणी महिला उभ्या आहेत, त्यांना सुद्धा रिक्षा पाहिजे, मात्र त्यांना रिक्षा भेटत नाहीये. ताई, काय सांगाल तुम्ही, कुठून आलेला आहात या ठिकाणी आणि काय सध्या गाड्यांची परिस्थिती काय आहे?
खोपोली. जास्त काही बोलू शकत नाही.
खोपोलीहून आल्यात तुम्ही.
हां हां.
किती वाजता निघालेल्या खोपोलीवरून?
12 वाजता.
12 वाजता निघाल्या आणि आत्ता पोहोचल्या.
हो.
खोपोलीला काय परिस्थिती आहे पावसाची?
काय एवढे खास नाही, बरी आहे, भरपूर आहे.
भरपूर पाऊस आहे.
हां.
तुम्हाला किती वेळ लागला साधारण खोपोलीहून डोंबिवलीला पोहोचण्यासाठी?
एक 2.5 तास, 2 तास.
2 तास लागले. म्हणजे 2 तास तुम्ही लोकलमध्ये होता. ही लोकल थांबत थांबत आली का ताई?
हो हो. हो हो.
थांबत थांबत आली.
हो.
रेल्वे ट्रॅकवर बऱ्याच ठिकाणी पाणी साचलेलं आहे.
नाही नाही, एवढे काही नाही.
आपण बघितलं की या ठिकाणी महिला प्रवासी आहेत, तर त्या खोपोलीहून डोंबिवलीकडे निघालेल्या होत्या, मात्र त्यांना हा प्रवास करण्यासाठी तब्बल 2 तास लागले. त्यामुळे चाकरमान्यांची आज चांगली फजिती झालेली आहे आणि जे प्रवासी आहेत ते काही कामानिमित्त बाहेर पडलेले आहेत, त्यांना सुद्धा इच्छित ठिकाणी पोहोचण्यासाठी उशीर लागतोय. आपण जर बघितलं तर ठाणे जिल्ह्याला पाणी पुरवठा करणारा बारवी धरण जे आहे ते सुद्धा ओव्हरफ्लो झालेलं आहे. त्यामुळे ठाणे जिल्ह्याची पाण्याची चिंता जी आहे ती मिटलेली आहे. या बारवी धरणातून अंबरनाथ असेल, कल्याण ग्रामीण असेल व इतर ठिकाणी जो आहे तो पाणी पुरवठा केला जातो आणि हे असं बारवी धरण जे आहे ते या ठिकाणी भरलेलं आहे, ओव्हरफ्लो झालेलं आहे. त्यामुळे ठाणे जिल्ह्याची चिंता जी आहे ती दूर झालेली आहे. मात्र सकाळपासून पावसाचा जोर जर आपण बघितला तर या ठिकाणी जी आहे ती थोडीशी चिंताजनक परिस्थिती निर्माण झालेली आहे, कारण हा डोंबिवलीचा स्टेशन परिसर आहे. kalyan dombivali शहरामध्ये अनेक चाळी सदृश एरिया सुद्धा आहे आणि या चाळीमध्ये लवकर पाणी भरण्याची शक्यता असते. त्यामुळे सध्या प्रशासन सुद्धा अलर्ट मोडवर आलेलं आहे. तहसीलदार कार्यालय असतील, इतर प्रशासकीय यंत्रणा असतील, या सर्व यंत्रणा ज्या आहेत त्या अलर्ट झालेल्या आहे. कुठल्या ठिकाणी जर पाणी साचलं तर त्या पाण्याचा निचरा करण्यासाठी आता kalyan dombivali महानगरपालिका प्रशासन काय भूमिका घेते ते सुद्धा पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे. आपण या ठिकाणी बघितलंय की लोकलचं जे वेळापत्रक आहे ते पूर्णपणे कोलमडलेलं आहे. 1 ते 1.5 तास कल्याण बदलापूरच्या दिशेनं जाणाऱ्या ज्या गाड्या आहेत ते जवळपास 1 ते 1.5 तास उशिराने धावत आहेत आणि छत्रपती शिवाजी महाराज टर्मिनलच्या दिशेनं जाणाऱ्या ज्या गाड्या आहेत ते 20 ते 25 मिनिटं या ठिकाणी उशिरा धावताना दिसतात. मी पुन्हा एकदा इंडिकेटर दाखवते की या ठिकाणी 1 वाजून 13 मिनिटांची बदलापूर आणि 1 वाजून 8 मिनिटांची कल्याणच्या दिशेनं जाणारी जी लोकल आहे ती अजूनही गेलेली नाहीये. जर तुम्हाला कल्याण बदलापूर आणि कर्जतच्या दिशेनं जायचं असेल तर तुम्ही या लोकल गाड्यांचं शेड्यूल बघूनच घराबाहेर निघा. स्टेशन परिसरामध्ये पावसाचा जोर आपण बघतोय. अशाच प्रकारचा पाऊस जो आहे तो कल्याण ग्रामीण, कल्याण आणि त्याचप्रमाणे डोंबिवली शहरामध्ये पडताना दिसतोय. त्यामुळे डोंबिवलीमध्ये कामानिमित्त जे लोक आलेले आहे आपण या ठिकाणी बघतो, या लोकांची सुद्धा घरी जाण्यासाठी जी आहे ती घाई सुरू आहे. या ठिकाणी महिला वर्ग आहे मोठ्या प्रमाणावर. महिला प्रवासी आहे आपल्यासोबत, काय सांगाल ताई, तुम्ही सकाळी डोंबिवलीवरून निघालेल्या होतात आणि पुन्हा आता तुम्ही कामावरून लवकर घरी आलात का?
मी होती ह्याला कुठे टीव्ही मध्ये दिसेल का हे?
हो हो हो, बोला बोला, तुम्ही बोला, घाबरू नका, बोला बोला.
बापरे, नको नको, टीव्ही मध्ये नको नको.
आपल्यासोबत महिला प्रवासी होत्या, तर त्यांची आपण प्रतिक्रिया घेण्याचा या ठिकाणी प्रयत्न केलेला आहे. ते थोडं कॅमेरासमोर बोलताना लाजतायत. या ठिकाणी जर आपण बघितलं की प्रवासी मोठ्या प्रमाणावर आहेत आणि लगबगीनं आपल्या घरी जाण्यासाठी त्यांची जी घाई आहे ती सुरू झालेली आहे. तुम्ही कुठून आलेला आहात आणि कुठे जायचंय तुम्हाला?
राजस्थानवरून आलो.
राजस्थानवरून आलात आणि आता लोकल जर आपण बघितलं तर उशिराने धावतायत, तर किती वेळ लागला तुम्हाला?
हम्म.
म्हणजे तुम्ही लोकलमधून कल्याणवरून लोकल पकडली असेल आणि डोंबिवलीला उतरला असाल, काय आहे लोकलची परिस्थिती?
हम्म. उशीर आहे.
उशिरा आहेत लोकल. आणि आता तुम्हाला डोंबिवलीमध्ये कुठे जायचंय?
सोनारपाड्याला.
सोनारपाड्याला जायचंय.
हां.
रिक्षा मिळत नाहीये तुम्हाला?
नाही मिळत रिक्षा. रिक्षाची प्रॉब्लेम आहे, अर्धा तास उभी आहे.
रिक्षाचे अर्ध्या तासापासून उभे आहात. आपण बघितलं की राजस्थानवरून एक फॅमिली या ठिकाणी डोंबिवलीमध्ये उतरलेली आहे, त्यांना रिक्षा भेटत नाहीये. अर्ध्या तासापासून ते या ठिकाणी रिक्षेसाठी थांबलेले आहेत. त्यामुळे जर तुम्हाला घराबाहेर पडायचं असेल तर तुम्ही एकंदरीतच बाहेरची परिस्थिती आणि प्रशासनाच्या सूचना वाचूनच घराबाहेर पडा. पावसाचे अपडेट्स आम्ही तुमच्यापर्यंत पोहोचवणार आहोत. व्हिडिओ जर्नलिस्ट रोशनी खोलसह मयुरी चव्हाण, kalyan dombivli.
नमस्कार, लोकमतमध्ये मी मयुरी चव्हाण आपल्या सर्वांचं स्वागत करते. आज राज्यात ठिकठिकाणी पावसानं सकाळपासूनच जोरदार बॅटिंगला सुरुवात केलेली आहे. kalyan dombivli शहरामध्ये सुद्धा सकाळपासून पावसानं जोर धरलेला आहे आणि मागच्या 15 मिनिटापासून kalyan dombivli शहरामध्ये पावसाचा जोर जो आहे तो वाढलेला दिसतोय. सध्या मी डोंबिवली स्टेशन परिसरामध्ये आहेत आणि या ठिकाणी जर आपण बघितलं तर असाच पावसाचा जोर कायम राहिला तर आजूबाजूच्या जो परिसर आहे, जी घरं आहेत, जी दुकानं आहेत, त्या दुकानांमध्ये पाणी शिरण्याची दाट शक्यता जी आहे ती निर्माण झालेली आहे. सध्या जर आपण बघतोय की हा डोंबिवली स्टेशनचा परिसर आहे आणि या ठिकाणी लोकलचं वेळापत्रक सुद्धा कोलमडलेलं आहे. लोकल ज्या आहेत त्या उशिराने धावतायत. काही चाकरमानी जे आहेत ते सकाळी कामावर जाण्यासाठी निघाले होते, मात्र पावसाचा जोर जर आपण बघितला तर अनेक चाकरमान्यांनी पुन्हा जो आहे तो घरचा रस्ता पकडलेला आहे. अनेक चाकरमानी जे आहेत ते घराकडे परतताना दिसत आहेत, मात्र लोकल ज्या आहेत त्या वेळेवर धावताना दिसत नाहीये. समोर जर आपण इंडिकेटर बघितलं तर या ठिकाणी अनेक ज्या छत्रपती शिवाजी महाराज टर्मिनसच्या दिशेनं जाणाऱ्या लोकल असतील किंवा कर्जत बदलापूरच्या दिशेने जाणाऱ्या लोकल असतील त्या 1 ते 1.5 तास उशिराने धावताना आपल्याला दिसत आहे. समोरच्या इंडिकेटरमध्ये 1 वाजून 13 मिनिटांची बदलापूरची लोकल आहे ती अजूनही या ठिकाणी गेलेली नाहीये. त्यामुळे मध्य रेल्वेची जी वाहतूक आहे ती संपूर्णपणे या ठिकाणी कोलमडलेली दिसते. त्यामुळे kalyan dombivali शहरातले जे चाकरमानी सध्या कामाच्या निमित्तानं जे आहे ते मुंबईच्या दिशेनं किंवा बदलापूर कर्जतच्या दिशेनं गेले असतील तर त्यांनी लवकरात लवकर या ठिकाणी घरी परतण्याचा प्रयत्न